पुणे मुंबई नंतर आता नाशिकमध्ये हिट अँड रन चा प्रकार घडला आहे चक्क राज्य उत्पादन शुल्काच्या गाडीला डॅश मारून एक क्रेटा कार हिट अँड रन करून पळून गेली आहे या क्रेटा गाडीमध्ये अवैध मद्यसाठा असल्याचा संशय राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांना होता राज्य उत्पादन शुल्काच्या अधिकाऱ्यांनी ठाण्यापासून तर नाशिक पर्यंत या गाडीचा पाठलाग केला होता दारूची अवैध मद्य वाहतूक करणाऱ्या क्रेटाकारच्या चालकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी राज्य उत्पादन शुल्काच्या गाडीला कट मारून पुढे निघून गेले चांदवड तालुक्यातील हर्नूल टोल नाका राज्य उत्पादक शुल्काच्या स्कॉर्पिओ गाडीला कट मारून आरोपी पसार झाला या स्कॉर्पिओ वाहन चालक कैलास कसबे यांचा जागीच मृत्यू झाला असून यात तीन कर्मचारी जखमी झाले आहेत यात दोन पोलिसांचा समावेश आहे नाशिक ते मनमाड मनमाड ते चांदवड असा सव्वा किलोमीटरचा पथकाने सिनेमा स्टाईल पाठलाग केला यात उत्पादन शुल्काची स्कॉर्पिओ गाडीचा अपघात झाला आहे घटनास्थळी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाणे राज्य उत्पादन शुल्काचे अधीक्षक शशिकांत गर्जे दाखल झाले असून पुढील तपास ग्रामीण पोलीस करीत आहेत या घटनेची लक्षवेधी शंभूराजे देसाई यांनी विधानसभेत घेतली असून या हिटचा तपास पोलीस आता कशा पद्धतीने करतात हे पाहणं उत्सुकतेच ठरणार आहे काल रात्री चांदळपूर स्टेशनच्या हद्दीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक यांच्या भरारी पथकाला एका काळ्या कलरच्या क्रीडा मानामध्ये सिलवासा इथून गाडीमध्ये बेकायदेशीर दारू भरलेली आहे आणि ती पुढे नवसारी गुजरात राज्यामध्ये घेऊन जाणार रा आहे अशी माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन संघाच्या भारती पथकाने नाशिक शहरापासून त्याचा पाठलाग सुरू केला होता त्या पाठलाग करत असताना नाशिक शहरातील द्वारका सर्कल आणि गरवारी पॉईंट या ठिकाणी त्यांनी सापा देखील लावला होता पण त्याची गुणगुण लागल्यावरून सदर काळी क्रेटा वाहन निफाडच्या दिशेने निघून गेले पळून गेले आणि त्याचा पाठलाग त्या विभागाने त्या विभागाच्या भारी पथकाने पुढे सुरू ठेवला होता दरम्यान त्यांनी पोलिसांना देखील मदत मागितली होती पुढे सदर काळे क्रेटा वाहन लासलगाव शहराबाहेरील रेल्वे गेटला आले असताना तिथे देखील त्याला पकडण्यासाठी भरारी पथकाच्या स्कॉर्पिओ वाहनातील दोन अंमलदार खाली उतरून वाहनाच्या दिशेने झेपावले असता सदर वाहन पुढे निघून गेले आणि तिथे पूर्वीपासून हजर असलेले दोन पोलीस अंमलदार सदर स्कॉर्पिओ वाहनामध्ये बसले आता अशा प्रकारे स्कॉर्पिओ वाहनामध्ये दोन राज्य उत्पन्न विभागाचे अमालदार आणि दोन पोलीस अंमलदार असे चार लोकांनी पुन्हा तो काळ्या करटा वाहनाचा पाठलाग पुढे सुरू ठेवला होता चांदवड शहरापासून मनमाडच्या दिशेने आठ किलोमीटरला हर्नुल या, या गाव शिवारातील एका ठिकाणी आल्यानंतर सदर स्कॉर्पिओ वाहनाने या काळ्या क्रेटा वाहनाला डाव्या बाजूने ओरटे करण्याचा प्रयत्न केला असताना काळ्या किरटा वाहनाने आ, सदर स्कॉर्पिओ वाहनाला डाव्या बाजूला धडक दिली धक्का मारला आणि सदर हे स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या खाली जाऊन अपघातग्रस्त झाले सदर क्रेटा वाहन तिथून पुढे पोळून गेलेले आहे आणि या अपघातग्रस्त वाहनातील स्कॉर्पिओ वाहनातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचा चालक तो जागीच मयत झालेला आहे इतर तीन अंमलदार हे जखमी झालेले आहेत त्यांच्या जखमांच्या अनुषंगाने नजीकच्या दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार त्यांची तब्येत आता एकदम स्थिर आहे आणि सदर पळून गेलेल्या काळ्या काळ्याकरटा वाहनाच्या अनुषंगानं आत्तापर्यंत झालेल्या तपासाच्या अनुषंगानं वाहनाचा क्रमांक असेल वाहन कोणाच्या मालकीचा आहे आणि नेमके आरोपी कोण आहेत याच्या माहितीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत लवकरच आम्ही त्या आरोपींना देखील अटक देखील करणार आहोत अनुषंगाने सदर पोलीस अनुषंगाने मध्ये अं भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यानुसार खून होण्याचा प्रयत्न आणि इतर संबंधित कलमानुसार चांदोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्याचा तपास पोलीस